नमस्कार <clears throat> नमस्कार. प्राध्यापक पंढरी बनसोडे, लातूर. 13 ऑगस्ट अहिल्यामाई होळकर स्मृतिदिन आयोजित काव्यवाचन व्हिडिओ स्पर्धेमध्ये आयोजक मौर्य क्रांती सेवा संघ, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी माझ्या कवितेचे शीर्षक आहे पराक्रमाचा दिवा लाविला. माझ्या कवितेचे शीर्षक आहे पराक्रमाचा दिवा लाविला. ज्योत तेवते सात्विकतेची, ज्योत तेवते सात्विकतेची, सून होळकरांची शोभली. ज्योत तेवते सात्विकतेची, सून होळकरांची शोभली. खान पराक्रमाची होती, कधी नाही हो खचली. ज्योत तेवते सात्विकतेची, सून होळकरांची शोभली. खान पराक्रमाची होती, कधी नाही हो खचली. अशी दक्ष पुण्यश्लोक, अशी दक्ष पुण्यश्लोक अहिल्या राणी जन्मली. अशी दक्ष पुण्यश्लोक अहिल्या राणी जन्मली. पराक्रमाचा दिवा लाविला, रणांगणी दुर्गा अवतरली. पराक्रमाचा दिवा लाविला, रणांगणी दुर्गा अवतरली. बांधले घाट झाडे लावली, बांधले घाट झाडे लावली, जनतेची हाक ऐकली, अशी एकच झाली. बांधले घाट झाडे लावली, जनतेची हाक ऐकली, अशी एकच झाली. रणरागिणी ती बोलली, रणरागिणी ती बोलली. बांधले घाट झाडे लावले, जनतेची हाक ऐकली, अशी एकच झाली. रणरागिणी ती बोलली. वैधव्यात आयुष्य काढले, वैधव्यात आयुष्य काढले, अहिल्या राणी दुःख सोसते. वैधव्यात आयुष्य काढले, अहिल्या राणी दुःख सोसते, जनतेचा आवाज बनते. वैधव्यात आयुष्य काढले, अहिल्या राणी दुःख सोसते, जनतेचा आवाज बनते. जनकल्याणाची वाट ना सोडते, जनकल्याणाची वाट ना सोडते. वैधव्यात आयुष्य काढले, अहिल्या राणी दुःख सोसते, जनतेचा आवाज बनते, जनकल्याणाची वाट ना सोडते. राणी अहिल्या फार थोर, राणी अहिल्या फार थोर, पराक्रमाचा वाचावा इतिहास. राणी अहिल्या फार थोर, पराक्रमाचा वाचावा इतिहास. त्याग विसरू नये तिचा, त्याग विसरू नये तिचा, होऊ नये कधी उपहास, होऊ नये कधी उपहास. राणी अहिल्या फार थोर, पराक्रमाचा वाचावा इतिहास. त्याग विसरू नये तिचा, होऊ नये कधी उपहास, होऊ नये कधी उपहास, होऊ नये कधी उपहास. धन्यवाद.